नमस्कार, मी समरीन खलील कुणके, प्रथम वर्ष कला, डी बी जी महाविद्यालयाची विद्यार्थिनी. विषय सादर करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेतकरी, श्रमजीवी आणि दलितांचे कैवारी. उत्तरम यत समुद्रस्य हिमाद्रशौ व दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संतती. तळपत राहून सूर्यासारखा तळपत राहून सूर्यासारखा अविरत चिजला चंदना समान. बनवलं माणूस बनवलं माणूस शिकवली मानवता आणि झाला मनामनावर विराजमान. जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अनेक अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता सुद्धा मिळत नव्हता, अशा दीनदलितांचे, अशा शेतकऱ्यांचे व्यथा जाणून घेण्याचे आणि त्यांचे अश्रू पुसण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरंच दलितांचे एकदम कैवारी होते. त्यांना वाचनाचा छंद लहानपणापासूनच होता आणि तो वाचनाचा छंद संविधान निर्मितीचा आसवंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानापासूनच वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळेच. त्यामुळे त्यांनी अनेक पदव्या धारण केल्या. M A, B A, master of science, master of science, वकिली अशा अनेक पदव्या त्यांनी धारण केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. लहानापासूनच त्यांनी जातीभेद हा नष्ट करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी, विषमता दूर करण्यासाठी त्यांनी आपले जीवन व्यस्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यातून, आपल्या कृतीतून पूर्ण भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले. मसुदा समिती स्थापन करण्यात आली होती. मसुदा समितीमध्ये एकूण सात सदस्य होते, पण काही ना काही कारणास्तव त्यांना संविधानाच्या निर्मितीमध्ये पुरेसा सहभाग घेणे शक्य झाले नाही. साहजिकच मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्याने संविधान निर्मितीचे संपूर्ण कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावर आले. पण आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवस रात्र एक केलं आणि संविधान लिहिण्याचे कार्य दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात संविधान लिहिण्याचे कार्य पूर्ण केले. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचा शिल्पकार म्हटले जाते. आणि हे संविधान संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू करण्यात आले आणि आजही संपूर्ण भारत देश त्याच पुस्तकावर, त्याच नियमावर, त्याच चौकटीत चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड होय. ही कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही. त्यामुळे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, शिक्षण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कृतीतून सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या शिक्षक शिक्षणामुळेच आज संपूर्ण भारत देश चालतो, त्यांच्या विचारांमुळेच आज संपूर्ण भारत देश चालतो. त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले, चौदाचा सत्याग्रह केला, दीनदलितांचे कैवारी बनले, शेतकऱ्यांना समान संधी मिळवून दिली, शेतकऱ्यांचे व्यथा जाणून घेतले आणि त्यांना संविधानामध्ये सुद्धा एक स्थान निर्माण करून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कृतीतून जगावं कसं, लढावं कसं, संघर्षाविरुद्ध लढावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळात उभं राहावं कसं, हे आपल्या कृतीतून संपूर्ण भारतालाच नव्हे, संपूर्ण भारत देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल डॉक्टर पायरी म्हणतात, एवढा सुंदर व्यक्ती आणि एवढे सुंदर विचार, ते अपवादाने चढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक एक वैशिष्ट्य मी म्हणू इच्छिते, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या भारत देशामध्ये पुस्तकं वाचण्यासाठी दिली जात नव्हती, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले ज्यावरती संपूर्ण भारत देश चालतो. करून जीवाचे रान दिला सर्व समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्व समतेचा मान, अशी भीमरावाची शान, अशी भीमरावाची शान. धन्यवाद.